नमस्कार, आज आपण रक्षाबंधनसाठी स्पेशल अशी रेसिपी घेऊन आलोय. नमस्कार, आज आपण गुलाबजामुनची रेसिपी बनवणार आहे. तर सर्वात सुरुवातीला सर्वांचे तुमच्या माझ्या किचनमध्ये, Jk Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण एक खास आणि गोड रेसिपी घेऊन आलो आहे. तर गुलाबजामुन रक्षाबंधनासाठी स्पेशल अशी रेसिपी करणार आहे. तर आपण थोडेसे व्ह्यूवर जॉईन होईपर्यंत थोडासा वेट करणार आहेत आणि नंतर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर एक किलोच्या प्रमाणात मी एक किलो खव्याच्या प्रमाणात आपण गुलाबजामुन बनवणार. तर लाईव्हमध्ये तुम्ही मला काही प्रश्न विचारू शकता आणि रेसिपी मी संपूर्ण दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत काही टिप्ससुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंतसुद्धा तुम्ही जॉईन करा. तर सणासुदीची खास अशी आपण आज गोड अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर नक्की तुम्ही जॉईन करा. तर हा एक किलोचा खवा आहे.
तर पॉकेटच्या खव्यापेक्षा पॉकेटचे विकतच्या गुलाबजामुनच्या पॉकेटपेक्षा आपण अशा प्रकारे जर खवा आणला तर याचे गुलाबजामुन छान होतात. तर आपण हा खवा यातून काढून घेणार आहे. सुरी सुरीने आपण कापून काढून घेते मी. आणि जास्त अवघड नसतात गुलाबजामुन. आपण खास रक्षाबंधन स्पेशलसाठी बनवतो आहे. तर खवा.